सो जेव्हा मला ॲनिव्हर्सरीच्या दिवशी ते कॅन्सर वगैरे सगळं कळलं होतं, तेव्हा खरं सांगायचं तर मी रिपोर्ट जेव्हा घेतले, माझ्या हातात आले, तेव्हा मला कळलं की काहीतरी गडबड आहे याच्यात. मी डॉक्टरांना फोन केला, ते मला म्हणाले की आपण 2 दिवसांनी भेटूया, या या वेळेला ये. तेव्हाच मला कळलं होतं की काहीतरी गडबड आहे. पण ॲनिव्हर्सरीचा दुसरा दिवस होता, मी हिला काही बोललो नाही. मी घरी आलो, आम्ही तिकडे गाडीतनं गेलो, आम्ही घरी आलो आणि मग मी ते रिपोर्ट जरा लपवून ठेवले.
ओके. ओके.
म्हणलं हिला सांगूया नको.
हं.
2 दिवसांनी काय झालं माहीत नाही, हिनी ना ते रात्री शोधून काढले आणि ते चेक केले आणि मग ते गुगल वगैरे काहीतरी केलं आणि त्याच्यावरनं माहिती काढली आणि ही रात्री रडायला लागली.
हं. ओके, हां. हं. हं, हं, हं.
मला उठवलं की हे काय तुम्हाला सांगितलं का नाही? म्हणलं मी झोपलो होतो. म्हणलं हे बघ, आता जे आहे ते आहे, आता काही करू तर नाही शकणार, जे आहे ते डॉक्टर सांगतील.
हं. हं. हं.
मग ही चिडायला लागली की तू झोपू कसं शकतो? मला झोपू कसं शकतो म्हणजे झोप येते, झोपू दे ना, ते आता डॉक्टर जेव्हा सांगतील तेव्हा सांगतील.
हं. हं, हं, हं.
पण ही जरा जास्त इमोशनल असल्यामुळे हिला ते सहन होत नाही.
इमोशनल आहे. पण तरी आता अभिज्ञा इमोशनल आहे जसं तू म्हणतो, पण ज्यावेळी तुला कॅन्सर डिटेक्ट झाला होता तेव्हा तिची साथ तुला कशी मिळाली? कारण की ट्रीटमेंट्स असतील, ऑपरेशन्स असतील, तर तेव्हा अभिज्ञा कशी स्टँड झाली अशी, जसं तू म्हणतोस प्रॅक्टिकली?
खूप खूप तिच्यात कुठनं तेव्हा एनर्जी आली होती, कुठनं एवढं म्हणजे ताकद आणि ती सगळंच, म्हणजे overall the way she was handling everything, म्हणजे ते तिला कळलं होतं की आता I have to hold the fort.
हं. हं. हं.
त्यामुळे ती तेव्हा ते पकडून व्यवस्थित सगळं मॅनेज करत होती.
हं.
मग ती माझ्या आईला सांभाळ, तिच्या आईला सांभाळ, घरचं सगळं सांभाळ, मी तिकडे हॉस्पिटलमध्ये होतो ते सगळं सांभाळ, सगळं व्यवस्थित करत.
हं. हं. पण ओव्हरऑल मग घरचं जेव्हा घरी सांगावं तर लागलं असेल, मग तेव्हा घरचं ओव्हरऑल वातावरण कसं होतं?
आमच्या घरी म्हणजे ह्याच्या घरी ना फार चर्चा हा प्रकारच नाही आणि माझं घर तसं नाही.
ओके. हं.
सो मला ते फार थोडंसं सफोकेटिंग झालं, कारण मला सगळे एवढे नॉर्मल होते की मला कुठे रडता येत नव्हतं, मला कुठे एक्सप्रेस करता येत नव्हतं.
हं, हं.
पण नंतर मला असं कळलं की, म्हणजे विचार केल्यावर असं कळलं की यार ते फक्त म्हणजे घरातला जे एन्व्हायरमेंट आहे जी ते छान ठेवायचा प्रयत्न करतात, एव्हरीबडी is struggling.
हो.
मग मला असं झालं की ठीक आहे, म्हणजे आता मी पण फार एक्सप्रेस करून इकडे फायदा नाही आहे, कारण त्याच्यामुळे कदाचित त्यांनी जर का छान स्वतःला सांभाळलं असेल तर ते उगाचच ते ढासळतील.
हं. हं. हं, हं, हं.
मग मी जरा जरा खमकी झाले, पण अदरवाईज म्हणजे धन्यवाद होते ते 10 दिवस म्हणजे खरंच धन्यवाद.
हं. पण त्यावेळी कोणत्या मित्रमैत्रिणींची तुला मदत झाली?
हो हो, सगळे
हो, खूप खूप सगळेच होते बरोबर,
हं, हं.
सगळे.
सगळे मित्र ज्यांना यायला जमत होतं ते येऊन बरोबर होते, ज्यांना फोनवरती जमत होतं.
हं. हं. कारण की आम्हाला आठवतंय की तू कंटिन्युअसली पोस्ट सुद्धा करत होती आणि सांगत पण होतीस लोकांना की
येस.
हो, कारण काय झालं होतं, आम्ही पोस्ट यासाठी केलं होतं कारण जेव्हा माझी पहिली किमो झाली त्याच्या एक साधारण 15-20 दिवसानंतर केस गेले, टक्कल पडायला लागलं आणि मग ते व्हिजिबली लोकांना तसं काहीतरी उगाच बाहेर उलटं सुलटं करण्यापेक्षा
असं असं आहे मेहुलची. हं. हो. हं. कळायला लागलं. हं, हं.
आपण स्वतःहून सांगितलं.
मी हिला सांगितलं आपणच सांगू आणि लपवण्यासारखं काही नाही आहे.
काही नव्हतं.
मी तसं बिलीव्ह करत नाही. जे आहे ते आहे, जे फेस करायचं ते फेस करायचं. मेडिकल सायन्स खूप पुढे गेलेलं आहे, त्यामुळे त्रास जो व्हायचा तो होणारच, त्याला आपण काही करू शकत नाही.
हं, हं, हं.
पण लपवून मग लोक काही आपलं तर्कवितर्क काढतात आणि मग कुठल्याही कन्क्लुजनला पोचतात.
हं. हं.
सो it's बेटर आपणच सांगून टाकूया.
हं, हं, हं. हं, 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 हं.
सो त्यांच्या थिंकिंगला एक फुल स्टॉप येतो आणि मग त्यांना काही, मग ते फक्त कॉल करून विचारपूस करतील,
हं, हं. हं, हं.
आणि मला असं वाटतं ना की कुठेतरी आपल्याकडे ह्याच्याबद्दल बोललंच जात नाही,
तेवढ्यावरतीच थांबतं सगळं.
हो.
ह्याच्याबद्दल ज्ञानच नाहीये लोकांना.
हो.
थोडा अवेअरनेस कमी आहे.
बरं, त्याचा सिरियसनेस पण नाही आहे.
हं, हं, हं.
म्हणजे एखादा व्यक्ती जेव्हा त्याच्यातनं जातो तेव्हा माझीही अशी रिॲक्शन होती की मी इतरांबद्दल का बोलू.
हं.
जेव्हा मी आधी ऐकायचे की याला असा असा कॅन्सर झाला, ऐक फारच वाईट झालं यार, आता बरं आहे का?
हं. तो एक विचार हे येतो लोकांचा एवढंच.
नाही, हा तेवढंच की वाईट झालं, बरं आहे का आता, ओके ना रिकव्हरी, ते तेवढं नाही आहे.
हं, हं. हं. हं, हं. ओके.
त्या बरं आहे का, रिकव्हरी कशी आहे मध्ये खूप त्या फॅमिलीला, त्या माणसाला भयंकर वेगवेगळ्या इमोशनल, मेडिकल, फिजिकल सगळ्या टर्मॉइलमधनं जावं लागतं.
आणि काय ना, ज्याला होतो त्याच्यापेक्षा जास्त माझ्या मते त्याच्या फॅमिली आणि त्याच्या जवळच्या लोकांना जास्त त्रास होतो.
हं. त्रास होतो.
कारण त्याला त्रास होत नसतो, कारण त्याची ट्रीटमेंट चालू असते, डॉक्टर त्याला व्यवस्थित वेळोवेळी औषध देत असतात, त्यामुळे तो निर्धास्त असतो माणूस ज्याला कॅन्सर झालेला असतो.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
आजूबाजूची जी लोकं असतात ना त्यांना खूप त्रास होतो, कारण एकतर त्यांना कळत नसतं नेमकं होतंय काय, आणि त्यातल्या त्यात जरा मला एवढं माहिती होतं की मी जर खमका राहिलो तर हे सगळे व्यवस्थित राहतील.
हं. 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 हं.
प्रत्येकजण एक वेगळ्या माइंडसेटचा असतो, प्रत्येकाला ते कितपत डायजेस्ट करता येईल नाही येईल ते थोडंसं वेगळं आहे.
हो. हं. हं. हं.
पण
म्हणजे मी तुला याचा किस्सा सांगते हॉस्पिटलमधला, आणि हे खरंच म्हणजे मी आत्ता हसून बोलतेय, पण तेव्हा मला असं झालं होतं की हा कुठला लेवलचा माणूस आहे की जस्ट केमोथेरपी झाली, हा बाहेर आला.
हो, सर्जरी झाली.
हा नाही, केमोथेरपी झाली होती मला आठवते.
हं.
हा पहिली हा बाहेर आला आणि त्यांनी ना तो बरं तो केमोथेरपीमध्ये काय करत होता, डॉक्युमेंट्स लावत होता, त्याच्यावरती स्टिकर्स असतात बघ की हे डॉक्युमेंट आहे, हे
हं. हां. हे डोंट हे
स्टिक
डॉक्युमेंट, स्टिक
येत आहे.
नोट्स असतात ना.
नोट्स असतात, त्याच्यावर बसून की हा ह्या वेळेचा रिपोर्ट आहे, हा ह्या वेळेचा रिपोर्ट आहे, हा.
हं, हो.
I am not kidding. आणि तो बाहेर आला, डिस्चार्जचे पेपरसाठी त्यांनी पेपर्स दिले की माझा डिस्चार्ज आहे,
दिले. स्वतःहून.
हो.
रूम नंबर, आणि मी तिकडेच होते, रूम नंबर हे, कारण मी पेमेंट्स वगैरे करत होते बाकीचे, हा डिस्चार्ज सांभाळत होता.
हं, हं. हं, हं, हं.
<clears throat> तिकडे पण एक इव्हेंट मॅनेजर, हा तर ती सगळे डॉक्युमेंट्स बघत होती, हे कुठे आहे, मग हा ब्लड रिपोर्ट कुठे आहे, जरा मागे बघा, तो बघा तिकडे सगळे नोट्स लावलेत ना, बघा ना.
हं. तिकडे पण एक मॅनेजर. <chuckles> ते होतं
म्हणजे त्याचं ऑफकोर्स
नाही, तो मला ते
की येस.
कारण
हां.
डेट वाईज सगळं मी लावून ठेवलेलं.
हं. हं, हं, हं.
बिलाचं एक वेगळी फाईल, पेमेंट झाल्याचं, जे टेस्ट केले त्याचे सगळे डेट वाईज आहे.
वेगळं. हं, हं.
म्हणजे एखाद्या माणसाला जर फाईल हातात घेतली ना आणि त्याला जर हवं असेल की मला, तर एवढं सगळं व्यवस्थित लिहिलं होतं की ही फाईल ओपन केली आणि सगळं मिळालं समोर.
शेंबड्या पोराला पण कळेल की काय कुठे आहे. सो ह्याची आणि ऑफकोर्स ह्याची थेरपी तेव्हाच झाल्यामुळे चिडचिड होतेच.
होते ते.
हो.
हो.
बघा ना जरा काय काय लिहिलंय ते.
ऑफकोर्स.
आणि त्याच्यानंतर
आणि ते कसं सगळं पेपर काढून सगळं फाईल, हा
काढून आणि वेगवेगळे करतात ते लोकं कसे पण.
तर त्यांनी सांगितलं की तुम्ही आता हे जे पेपर्स काढलेत ना हे तसेच्या तसे मला लावून द्यायचे
त्रास देतात. हो.
ओह!
हं. असं तो बोलला त्या मॅमला. आणि नंतर विचारलं मॅमने की पेशंट कोण आहे? मी आहे, मी आहे पेशंट, दिसत नाहीये हे बघा. बरं मला असं झालं की मेहुल ही कॉमेडी करायची वेळ नव्हे. सो म्हणजे सांगण्याचा हेतू हा की त्या परिस्थितीत सुद्धा हा असा उभा होता.
हं. हं.
मग मला तर उभं राहणं भाग होतं की मी तिकडे
मग त्याच्याकडे तो ॲट लीस्ट तुला एक सपोर्ट करा की मी आहे.
हे सपोर्टच्या पलीकडे आहे अगं. स्वतःचा डिस्चार्ज स्वतः करणं, इन्शुरन्स कसा म्हणजे how will we go about it, कुठले पेमेंट्स कधी करायचेत, कुठे करायचेत, हे पेशंटच बघणं हे शक्य नाही.
हं, हं. हं. मोठी गोष्ट आहे. हं, हं.
ही खूप मोठी गोष्ट आहे.
हं, हं.
आणि तो जर एवढं करत होता तर मी त्याला सपोर्ट देणं तर भाग आहे ना म्हणजे.